अवधूत चिंतन श्री श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुचरित्र अध्याय अठरावा. ब्राह्मणाचे दारिद्र्यहरण. श्री गणेशाय नम. श्री गुरुदेवो नम. श्री गुरु नृसिंह सरस्वती स्वामी औदुंबर क्षेत्री वास्तव्यास असताना जवळच असलेल्या गावी रोज भिक्षेकरिता जात असत. त्या गावी एक वेदाभ्यासी गरीब ब्राह्मण राहत असे. कोरडी भिक्षा मागून आपल्या कुटुंबाचा निर्वाह तो भागवत असे. त्याच्या घरासमोरील अंगणात एक घेवड्याच्या शेंगाचा बेल होता. कधी भिक्षा नाही मिळाली तर ब्राह्मण कुटुंब घेवड्याच्या शेंगावरच आपली भूक भागवत असे. परंतु घरी कोणी अतिथी आला तर त्याचा योग्य पाहुणचारही करीत असे. एके दिवशी श्रीगुरू त्या गरीब ब्राह्मणाच्या घरी भिक्षेसाठी गेले. ब्राह्मणाने त्यांचे यथोचित स्वागत केले. भात आणि घेवड्याच्या शेंगाची भाजी ह्यांना पानात वाढली. त्या आदरातिथ्याने त्या आदरातिथ्याने संतुष्ट झालेल्या श्रीगुरूंनी त्यांना आशीर्वाद दिला. तुझ्या घरी अखंड लक्ष्मी नांदेल, तुझे तुझे दारिद्र्य नाहीसे होईल, असे म्हणून ते घराबाहेर आले. अंगणातील वेल मुळासकट उपटून गेले गेलेही. ब्राह्मण पतीला दु खूप दुःख झाले. अन्न मिळण्याचे ते साधनच गुरूंनी नाहीसे केले या विचाराने ती रडू लागली. ब्राह्मणाने आपल्या पत्नीची समजूत काढली व मुळासकट उपटलेला तो वेल गोळा करून वाहत्या पाण्यात टाकला. वेलाचे मूळ जमिनीत खोलवर होते. ते उपटून टाकावे म्हणून ब्राह्मणाला जमीन ब्राह्मणाला जमीन खणली तर अहो भाग्यच, त्याला जमिनीत द्रव्याचा घडा सापडला. तो घडा पाहून ब्राह्मण पती पत्नीच्या आनंदाला पारावार राहिला नाही. ब्राह्मण पती पत्नी संगमावर जाऊन स्वामींचे मनोभावे दर्शन घेतले व त्यांना घडलेली संपूर्ण हकीकत सांगितली. श्री गुरुकृपेने ब्राह्मण कुटुंब सुखी झाले. श्री गणेशाय नम. श्री रस्ते श्री रसवस्ते नम. श्री गुरुभ्यो नम. जय जयाजी सिद्धमुनी तू तारका भवानी सुधारस आमुचे श्रवणी पूर्ण केला दातारा. गुरुचरित्र कामधेनू ऐकता न ध्याय धाय माझे मनु कांक्षा होतसे अंतकरणू कथामृत ऐकावया ध्यान लागले श्री गुरुचरणी तृप्ती नोहे अंतकरणी. कथामृत संजीवनी अनेक निरो निरोपी दातारा. एने परी सिद्धासी विनवी शिष्य भक्तीसी मस्तक ठेवी चरणासी. कृपा भा भाकी तये वेळी शिष्यवचन ऐकोनी संतोषले सिद्धमुनी. सांगतात विस्तोरोनी एका श्रोत्रे एकचित्ते एक शिष्य शिखामणी. धन्य धन्य तुझी वाणी तुझी भक्ती श्री गुरुचरणी तल्लीन झाली निश्चये तुझ करिता आम्हासी. चेतन झाले परियेसी गुरुचरित्र अधांतेसे स्मरण झाले अवधारा. भिल्लवडी स्थान महिमा निरोपिले अनु अनुपमा. पुढील चरित्र उत्तमा सांगेन एकास एकचित्ते.
क्वचित्काळक तयेस्थानी श्रीगुरू होते गोप्य होऊनी प्रकट झाले म्हणोनी. पुढे निघाले परियेसा वरुणसंगम असे ख्यात. दक्षिण वाराणसी म्हणत श्रीगुरू आले अवलोकित. भक्तानुग्रह करावया. पुढे कृष्णा प्रवाहात श्रीगुरू तीर्थे पावन करीत. पंचगंगा संगम ख्यात. तेथे राहिले द्वादशाब्दे अनुपम तीर्थ मनोहर. जैसे अविमुक्त काशीपुर प्रयागा मानस तीर्थ थोर. म्हणोनी राहिले परियेसा कुरवपुर ग्राम गहन. कुरुक्षेत्र तेची जाण. पंचगंगा कृष्णा संगम अतिउत्तम परियेसा. कुरुक्षेत्री जितके पुण्य तयाहुनी अधिक जाण. तीर्थे असती अगम्या म्हणोनी राहिले श्रीगुरू. पंचगंगा नदीतीरी प्रख्यात असे पुराणांतरी. पाच नामे आहेत थोरी सांगेन ऐका एकचित्ते. शिवा भद्रा भोगावती कुंभी कुंभी नदी सरस्वती. पंचगंगा नामे ख्याती महापातके संहारिती. ऐशा प्रख्यात पंचगंगा आल्या कृष्णी कृष्णेचिया संगा. प्रयागाहुनी असे चांगा संगमस्थान मनोहर. अम अमरपूर म्हणिजे ग्राम स्थान असे अनुपम. जैसा प्रयाग संगम तैसे स्थान मनोहर. वृक्ष असे औदुंबर प्रख्यात जाना कल्पतरू. देव असे अमरेश्वर तया संगमी जाणपा. जैसी वाराणसी पुरी गंगा भागीरथी सरी. पंचनदी संगम थोरी तत्समान असे परियेसा. अमरेश्वर सानिधानी वसती चौसष्ट योगिनी. शक्तितीर्थ निर्गुणी प्रख्यात असे परियेसा. अमरेश्वर लिंग बरवे तयांसी वंदोनी स्वभावे. पूजिता नरे अमर व्हावे विश्वनाथ तोची जाना. प्रयागी करिता माघस्नान जे पुण्य होईल साधन शतगुण होय त्याहून एक स्नाने परियेसा. सहज नदी संगमात प्रयाग समान विख्यात. अमरेश्वर परब्रह्म सत्य तया स्थानी वसतसे. या कारणे तिये स्नानी कोटी तीर्थे असती निर्गुणी. वाहे गंगा दक्षिणी वेणीसहित निरंतर. अमित तीर्थे तया स्थानी सांगता विस्तार पुराणी. अष्टतीर्थे असती गुणी तया कृष्णा प्रवाहात. उत्तर दिशे असे देखा वाहे कृष्णा पश्चिममुखा शुक्लतीर्थ नाम एका. ब्रह्महत्या पापे जाती औदुंबर सानिध्येसी. तीन तीर्थे परियेसा एकाहून एक अधिकसी. तीर्थे तीन तीर्थे असती मनोहर. पापविनाशी काम्यतीर्थ तिसरे सिद्ध वरदतीर्थ. अमरेश्वर सान्निध्यार्थ अनुपम तीर्थे असती पे. पुढे संगम षटकुळात प्रयागतीर्थ असे ख्यात. शक्तितीर्थ अमरतीर्थ कोटीतीर्थ परियेसा. तीर्थे असती अपारी सांगता असे विस्तारी. या कारणे श्रीगुरु त्या पुरी राहिले तेथे द्वादशाब्दे. कृष्णा वे वेणी नदी दोन्ही पंचगंगा मिळोनी सप्तगंगा संगम सगुणी काय सांगू महिमा त्यांचा. ब्रह्महत्या हत्यादी पातके जळोनी जाती स्नाने एके. ऐसे सिद्धास्थान निरखे सकळाभीष्ट होती तेथे. काय सांगू त्यांचा महिमा आणिक घ्यावया नाही उपमा. दर्शन मात्रे होती का काम्या स्नानफळ काय वर्णू. साक्षात जाणा कल्पतरू वृक्ष असे औदुंबर. गोप्य होता अग अगोचरू राहिले श्रीगुरु तये स्थानी. भक्तजन तारणार्थ होणार असे तीर्थ प्रख्यात. राहिले तेथे श्री गुरुनाथ म्हणोनी प्रगट जाहले. असता पुढे वर्तमानी भिक्षा करावया प्रतिदिनी. अमरापूर म्हणजे म्हणजे ग्रामी जाती श्रीगुरु परियेसा. तया ग्रामी द्विज एक असे बे वेदाभ्यासक भर्या त्यांची पतिसेवक. प पतिव्रत शिरोमणी सुशीळ असे ब्राह्मण. शुक्ल भिक्षा करी आपण कर्ममार्ग आचरण. असे सात्विक वृत्तीने तया विप्र मंदिरात. असे वेल उन्नत शेंगा निघती नित्य बहुत त्याने उदरपूर्ती करी. एखाद्या दिवशी ब्राह्मणांसी चरू न मिळे परियेसा. तया शेंगा रांधोनी हर्षी दिवसक्रमी येणे परी. ऐसा ब्राह्मण दरिद्र याच करविती उदरभरी. पंचमहायज्ञ कुसरी अतिथी पूजी भक्तीने. भक्तिपूर्वक श्रीगुरूंसी पूजा करी नेमासी. घेवड्याच्या शेंगा परियेसी करी शाख नैवेद्या. वर्तता श्रीगुरु एके दिवशी तया विप्रमंदिरासी गेले आपण भिक्षेसी. निले <clears throat> नेले विप्रे भक्तीने भिक्षा करून ब्राह्मणांसी. आश्वासिती अतिसंतोषी गेले तुझे दरिद्र दोष. म्हणोनी निघती तयेवेळी तया विप्रगृहात जो का होता वेल उन्नत घेवडा नामे विख्यात. अंगण सर्व वेष्टिले. तया वेलाचे बुडमूळ श्रीगुरु छेदिती तत्काळ टाकोनी देती समूळ. गेले आपण संगमासी विप्रवनिता तयेवेळी. दुःख करिता पुत्र सकळी म्हणती पहा हो देव बळी कैसे देवे केले आम्हा. आम्ही तया यतीश्वरासी काय उपद्रव केला त्यांसी. छेदिले आमुच्या ग्रासासी टाकोनी दिले भूमीवरी. ऐशी परी ती नारी दुःख करी अनिवारी. पुरुषा तिचा कोपेवरी म्हणे प्रा प्रारब्ध प्रमाण. भ्रतार म्हणे तयेवेळी जे होणार जया काळी. निमित्त करी चंद्रमौळी तया अधीन विश्वजान. विश्वव्यापक नारायण उप उत्पत्ती स्थिती लयकारण. पिपीलिकादिक स्थूल जीवन समस्ता आहार करीतसे. आयुर आयुर्न प्रयच्छति ऐसे बोले वेदश्रुती. पंच नाना आहारहस्ती केवी करीतसे प्रत्यही. चौऱ्याऐंशी लक्ष जीवांसी स्थूल सूक्ष्म समस्तांसी. निर्माण केले आहारासी उत्पत्ती केली तदनंतर. रंका राया एकदृष्टी करोनी पोषितो हे सृष्टी. आमुचे प्रारब्ध असे ओखटी तैसे फळ आपणासी. पूर्वजन्मी निक्षेपण सुकृत दुष्कृत असे जाण. भोगणे आपले आपण पुढिलियावरी काय बोल. आपुले देव असता उणे पुढल्या बोलती मूर्खपणे. जे पेरिले ते भक्षणे. कवन बोल सांगे मज बोल ठेवीसी ईश्वरासी. आपुले अर्जित न विचारीसी ग्रास घेतला म्हणसी. अविद्या माया वेष्टोनी तो तारक आम्हासी. म्हणोनी आले भिक्षेसी नेले आमुच्या दरिद्रासी. तोची तारी अंती आम्हा येणे परी स्त्रियेंसी संबोधित परियेसी. काढोनी वेल शाखेसी टाकीला झाला गंगेत. तया वेला वेलाचे मूळ जरी जे का होते आपुल्या द्वारी. टाको म्हणती द्विजवरी खणिता झाला त्या काळी. काढिता वेळ मुळासी लाभला कुंभ निधानेसी. आनंद जाहला बहुवसी घेऊन गेला घरात. म्हणे नवल प्रवर्तले यतीश्वरा प्रस यतीश्वर प्रसन्न झाले. म्हणून वेलासी तोडिले निधान लाधले आम्हासी. नर नव्हे तो योगेश्वर होय ईश्वरी अवतार. आम्हा भेटला देणे हर म्हणती चला दर्शनासी. जाऊनी संगम संगमी गुरुपांसी कृपा पूजा करीती भाव भावेंसी. वृत्तांत सांगितला तयांसी तये वेळी हर्षयुक्त. श्री गुरु म्हणती तयांसी तुम्ही हे न सांगावे कवनासी. अखंड लक्ष्मी तुमचे वंशी आम्हा प्रगट प्रगटां प्रगटतांचे जाईल. ऐशा परी द्विजासी सांगती श्री गुरु श्री गुरु परियेसी सुखी असावे आपुल्या गृहासी. पुत्र पौत्री नांदावे ऐसा वर लादोन गेला घरी तो ब्राह्मण. श्री गुरु कृपा ऐसी जाण दर्शन मात्रे देणे हर हरे. ज्यांसी होईल गुरुकृपा त्यांसी केचे दैन्य पापा. कल्पवृक्ष आश्चर्य करिता विघ्न कैसे कैचे तया घरी. देवे उना असेल नुरू तेने भजावा श्री गुरु. तोची पावेल पेल पारू पूज्य होय सकळ लोका. जो का भांजेल श्री गुरुंते इह पर साधे तयांते. अखंड लक्ष्मी सदनांते अष्टैश्वर्ये नांदती. सिद्ध म्हणे नामधारकांसी श्री गुरु महिमा असे ऐसी. भजावे मनोभावेसी कामधेनू. तुझे घरी गंगाधराचा नंदन सांगे श्री गुरुचरित्र विस्तारोन पुढील.
कथा अमृतपान ऐका श्रोत्रे हो एकचित्ते. इति श्री गुरुचरित्रामृत विवेकसार आयाचित विप्रदेन्याहरण येथ कथा निरोपिली. इति श्री गुरुचरित्र परमकथाकल्पतरो श्रीनृसिंहसरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे विवेकसार आयाचित विप्रदेन्याहरण नाम अष्टादशोऽध्याय. श्री गुरु दत्तात्रेय दत्तात्रेय प्रीतमस्तु. ओवी संख्या. श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तु. शुभ भवन्तु. श्री गुरुदेव दत्त.